Sukhkarta cooperative credit society limited Mumbai यांच्या दहिवडी शाखेने मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर हजारो महिलांना एकत्र करून एकतेचे दर्शन घडवले. सुखकर्ता नेहमीच संस्थापक चेअरमन तानाजीराव मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक उपक्रम राबवत असते. दहिवडी शाखेच्या शाखा प्रमुख ज्योत्स्ना वाघमारे, रोखपाल स्वाती ढोक व क्लर्क पूजा जाधव यांच्या सखोल नियोजनातून जवळपास एक हजार महिलांनी सुखकर्ता क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या हळद कुंकू समारंभास हजेरी लावली. सकाळी अकरापासून रात्री आठ वाजेपर्यंत सुरू असलेल्या भव्य हळदी कुंकू समारंभात माण तालुक्यातील अनेक महिलांनी सहभाग घेतला. यावेळी राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, सहकार क्षेत्रातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एक हजार महिलांना सुखकर्ताच्या वतीने वाण म्हणून डिशचे वाटप करण्यात आले. सर्व महिलांनी सुखकर्ताचे आभार व्यक्त करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.